हे एव्हरीवन, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला थोडीशी माझ्या पार्थच्या बड्डेची झलक दाखवणार आहे. त्याच्यात तुम्हाला मी पण दिसणार, मम्मी पण दिसणार, आई पण दिसतील तुम्हाला. तर चला आज मी तुमच्यासोबत कटेल्याची भाजी शेअर करते. ही भाजी ना ही काही आज केली नव्हती. ही ज्या हा जो व्हिडिओ आहे तो मागच्या वीकमधला आहे. माझ्या मुलाचा बड्डे पण मागच्या वीकमध्ये झालेला होता आणि भाजी पण मागच्या वीकमध्ये तयार केलेली होती. आणि माझ्या पार्थला बरं नव्हतं, त्याच्यामुळे ना आजच्या व्हिडिओ बनवायचं राहून गेलं, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत मागच्या वीकमधला व्हिडिओ शेअर करते. तर इथं कटेल्यांना धुवून घेतलं होतं, कापून घेतलं होतं अशा उभ्या आकारात. कढई ठेवली, तेल टाकले, जिरं टाकलं, लसूण टाकला आणि कटेले टाकून दिले. पाच मिनटं झाकण ठेवून वाफून घेतले. थोडंसं शिजल्यानंतर त्याच्यात चटणी टाकली, मसाला टाकला, गरम मसाला आता टाकणार आहे. हा बघा, हा घरगुती गरम मसाला आहे. आणि थोडीशी हळद टाकली, अर्धा चमचा, मिक्स करून घेतलं. त्याच्यावरती जर थोडंसं कच्चं राहिलं तर अजून झाकण ठेवायचं आणि मस्त त्याला शिजवून घ्यायचं. परंतु येथे मस्त क कोवडे कोवडे कटेले होते ना, त्याच्यामुळे ते लगेच शिजून गेले. आणि बघू शकता अगदी लुसलुशीत चपातीसोबत खाण्यासाठी भाजी मस्त तयार झालेली आहे. आणि हिच्यावरती निंबू टाकायचा, कोथिंबीर टाकायची, एक नंबर भाजी लागेल आणि बनेल. हे बघा, ही आहे मी, हे आहेत आमच्या मावशी, आमच्या आई म्हणजे सासूबाई, आणि ही ब्ल्यू साडीवाली माझी मम्मी. हा आहे माझा पार्थ, तो केक होता पार्थच्या बड्डेचा. इथे बघा मुलं बसलेले आहेत बड्डेसाठी. बाय.